नमस्कार, K D Choudhary Dalimb Yard Pune येथून सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. शेतकऱ्यांशी आपण मतं जाणून घेणार आहोत मार्केटबद्दल. तुम्ही नवीन आलाय, तुमचं नाव सांगा,
काकासाहेब शामराव जगताप,
कुठून आलेला आहात?
कडा आष्टी, आष्टी तालुका, कापशी गाव.
अच्छा, काय वाटतं तुम्हाला मार्केटबद्दल? आज तुम्ही इथं आलेला आहात, काय रेटच्या बाबतीत किंवा काही शॉर्टिंग इतर काही
बरं वाटतं आहे. काय नाही, व्यवस्थित आहे सगळं.
रेट समाधानकारक तुम्ही जो मनात धरला होता तो मिळाला तुम्हाला?
मिळालं समाधान.
बरं, तुम्ही पण नवीन आहात, काय मत आहे तुमचं
नाही नाही, व्यवस्थित आहे सगळं.
शॉर्टिंगच्या बाबतीत? काय अडचणी, निलावाच्या बाबतीमध्ये, रेटच्या बाबतीत समाधानी आहात तुम्ही?
नाही नाही नाही, व्यवस्थित आहे. हो.
तुमची सुरुवात झाली का मागचं? म्हणजे सुरुवात झाली.
सुरुवात.
गाव कुठलं तुमचं, नाव?
हां, लवळ. विजय कोकाटे.
अच्छा, मला वाटतं तुम्ही पण दोन दोन तीन दिवस झाले येत आहे तुम्ही, तिसरी चक्कर आहे.
नाही, आम्ही जुनेच. हां, आम्ही तिसरी चक्कर आहे ना आमची, तीन तिसरा आठवडा.
त्यांचा अनुभव घ्या. तुमचं नाव सांगा.
मोहन परशुराम शिंदे, राहणार मडेवडगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर.
K D Choudhary Dalimb Yard Pune येते तुम्ही आता सातत्याने येत आहे, गेले दोन तीन दिवस झाले.
आ- हो हो हो.
तुमचं मत सांगा, काय तुम्हाला अनुभव तुमचा कसा राहिला इथं?
आणि आम्ही आता ही तिसरी चक्कर आहे आमची, म्हणजे तिसऱ्या वेळा. परंतु याच्या पहिले बी आम्ही दोन हजार वीसमध्ये बाग लावली, ते एकवीसपासून K D Choudhary उद्योग समूहावर जोडलेले आहे आहोत. आणि पहिल्या वर्षी आल्यापासून आम्ही आतापर्यंत समाधानकारक आहे स्थितीमध्ये.
अच्छा,
म्हणजे जे व्यापाऱ्यांचा अनुभव आणि इथला मार्केटचा अनुभव याच्यामध्ये भरपूर अंतर आहे.
म्हणजे जागेवरती आणि इथं.
जागेवरती आणि इथं इथं म्हणजे अं, मालाला न्यायच मिळतो, तिथं बी होतो. जसं आता त्या बाबांनी सांगितलं एकशे बत्तीस रुपयाने गेले, पण ते माल चांगले असल्यामुळे रिजेक्शन बी त्या प्रकारे करतात ते.
हा, बरोबर.
आणि मग ते सरासरी आपण जर बघितलं तरी इथं बी ते होऊन जाते, म्हणजे त्या पद्धतीने म्हणजे काय अडचण येत नाही. परंतु जागेपेक्षा आम्हाला इथं बरं.
पण तुमचा झिरो झिरो टू हिरो माल जो आहे तो सगळा मार्केटमध्ये आणल्यानंतर त्याला ते आपण सगळं जर काढलं.
हा, म्हणजे पूर्ण आता व्यापाऱ्यांनी आमचं फूट पंचर तुम्ही बघितलं असेल, तिथं होतं मांडींचं ना आमचं बरोबरच आहे.
हा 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 अच्छा, हो हो हो.
अं, ब याचं आपलं तेलाचे डागाचे बारीक टिपके, मग हे काय सगळं खपून जाते.
हा, सगळं खपलं जाते.
भले ते दोन रुपये कमी जास्त नाही व्हायना, पण ते मार्केटमध्ये आपल्या शेतामध्ये नाश होणे किंवा काय त्याचं नुकसान होणे, दोन रुपये घडतातच इथं, असं होतंय.
अच्छा अच्छा, बरोबर बरोबर.
आणि जाग्यावर घेणारे व्यापारी आता मांडे साहेबांनी दिलता जाग्यावर थोडासा, तर त्यांनी ते शलका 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 रेट ठीक आहे, परंतु तेवढाच नेला ना तो.
हम्म हम्म बरोबर.
आणि मग रिजेक्शन काढले, पंधरा सोळा कॅरेट रिजेक्शन निघले. एकशे दहा कॅरेटमध्ये चौऱ्याण्णव कॅरेट चांगले नेले, सोळा कॅरेट रिजेक्शन झाले, म्हणजे सोळा दुणे बत्तीस.
हा, अच्छा,
आणि मग त्याला न्याय द्यायला पाहिजे ना थोडंसं.
बरोबर.
रिजेक्शन म्हणजे एवढा बी खराब माल नव्हता.
म्हणजे साधारणतः शेतकऱ्याला चांगल्या मा चांगल्या मालाला आणि समजा जे काही निसर्गाच्या विरुद्ध करत असताना जे प्रॉब्लेम येतात, चकता येतो, डांबर येतोय, काय तेल येतोय, त्या फळाला पण तेवढंच कष्ट आहे, पण त्या फळाला पण न्याय दिला गेला पाहिजे ना.
हा, हो हो हो, हा तेवढंच हा, मग माझं ते म्हणणं तो न्याय तो न्याय इथं मिळतो.
त्याला तेवढाच खर्च करतोय शेतकरी, त्याला तेवढाच वेळ देतोय ना. पण ते तो न्याय तुम्हाला इथं मिळाला, तुम्ही एकंदरीत समाधानी आहात.
हा, म्हणजे कसं तीनशे रुपये समजा त्यांनी तीनशे साडेतीनशे रुपये चारशे रुपये कॅरेट दिलं, परंतु ते इथं म्हणजे पाचशे साडेपाचशे सहाशे असं थोडाफार फरक फायदाच होतो.
हा, बरोबर. एकंदरीत तुम्हाला फायदाच होतो इथं, समाधानकारक आहात.
असं समाधान नाही, बाकी काही नाही.
अजून काय एखादी तुम्हाला काय वाटतं त्रुटी, काय काहीच नाही?
म्हणजे इथं जे सगळं काही सोयीसुविधा आहे ते सर्व व्यवस्थित आहे सगळं, म्हणजे पूर्ण झोपण्याची व्यवस्था, परत टॉयलेट वगैरे हे ते आंघोळ वगैरे करू शकतो, फ्रेश होऊ शकतो.
अच्छा. समा हा शेतकऱ्यांना सन्मान सन्मानकारक वागणूक तुम्हाला इथं पाहायला भेटली का?
हा, सन्मानकारक वागणूक, रिस्पेक्टिव्ह सगळं, तसं काहीच प्रॉब्लेम नाही. म्हणजे काय असं होईल किंवा काही असं म्हणजे त्रुटी आढळत नाही.
बरोबर.
म्हणजे इतकं चांगलं. आता आम्ही इंदापूरला बी घेऊन गेलो एकदा, त्याच्यानंतर राहत्याला बी घेऊन गेलो, आळेफाटा सर्व, म्हणजे याच्यासाठी बघितलंय की आम्हाला फरक बघायचा होता.
जगाचा जगात अच्छा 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 बर बर
तर K D Choudhari आणि बाकीच्यांच्या ठिकाणी तर तो फरक आम्हाला तो जाणवला चांगल्या प्रकारे.
तुम्हाला चांगल्या प्रकारे कुठं जाणवलं?
आणि चांगल्या असं कुठल्याही मार्केटमध्ये शेतकऱ्यांसाठी ही जी व्यवस्था आहे झोपण्याची, भले एक वाजता शॉर्टिंग होतं त्यांचं, काय नाही येऊन पडलं तर जागा आहे कमीत कमी.
हम्म. बरोबर. आता इथं हे हे नवीन आले आहेत आज, पण आपले जुने शेतकरी आहेत, मग त्यांच्याशी आपण थोडंसं त्यांचं मत जाणून घेऊया. कसं वाटलं तुम्हाला आज? तुम्ही आज पहिल्यांदा आला ह्या वर्षी, किती वर्षापासून येत आहे काय?
ह्या वर्षी मी आता जवळजवळ शेटजीचं माझं संबंध आहेत, इंदापूरला मार्केट टाकल्यापासून संबंध आहेत, त्यावेळेसपासून येतो.
बरोबर. हम्म.
परंतु
तुमचं नाव सांगा प्रथमतः.
बापू श्रीरंग जगडे, राहणार इंदापूर.
इंदापूर. हम्म.
तर मला कारण घरगुती संबंध असल्यामुळं मी दुसरीकडे जात पण नाही आणि माल पण कुठं टाकत नाही.
हम्म.
आणि टाकून एक दोन वेळा बघितला पण होता, इथल्याच मार्केटला टाकून बघितला होता.
बरोबर.
पण ते एकदम म्हणजे काय करतात गाडीवाले, काय करते ती गाडीवाले म्हणते ती केडीकड नको, आपण दुसरीकडे एकदा टाकून बघा.
हम्म.
आमच्या म्हणण्याने टाकून बघा म्हणलं, त्यांना दहा वीस रुपये कमिशन असतंय
हम्म, हम्म.
हम्म.
हा.
आणि त्या कमिशनमुळं आपली वाट लागते. आणि मग मी रात्रभर जागून जागून नुसतं लघवीला जर गेलो का नाही तरी मोठी दोन चार फळं गायब व्हायची.
हम्म. हम्म. हा.
मग हे असं मग आणि दर बी निघत नव्हता.
हम्म.
मग दोन तीन वेळा असं टाकण्यात आलं, किती दहा वर्षामध्ये दोन तीन वेळा टाकण्यात आला असेल, ती पण गाडीवाल्यांचं ऐकून. मग त्यावेळेस हा
तो तुमचा अधिकार आहे. आजही तुम्ही सगळीकडे चौकशी करा, तो तुमचा अधिकार आहे की कुठं चांगलं जातंय, कुठं काय होतंय, आणि सगळ्यांची पडताळणी
टमाटे चारशे दहा रुपये.
नाही नाही, ते काय होतंय माहिती का, गाडीवाले काय करते ते त्यांच्या स्वार्थासाठी,
करूनच तुम्ही हे करा.
पैसे दाखवणार ना.
कोणता पण माणूस असू द्या.
चांगली चांगली पण लोक आहेत.
हा
आज काल एक कालच आले होते, गाडीवाले होते, स्वतः शेतकरी होते, ते चांगले शेतकऱ्यांना गोळा करून मला इथं घेऊन येत होते.
हा हा. हम्म.
तर तुम तुम्हाला चांगले गाडीवाले चा तुमचा सामना झालेला दिसत नाही.
नाही, आप काय केलं मी मी परत म्हणजे अं, पहिल्यांदा पहिल्यांदा कधी टाकला असेल दोन तीन वेळा समजा, पण माझी स्वतःचीच गाडी आहे, त्यामुळं मग अं, माझी मी स्वतःचीच गाडी घेऊन पन्नास कॅरेट जरी असलं तर स्वतःचीच गाडी घेऊन येतो.
दहा वर्षामध्ये. हम्म हम्म हम्म. आता तुम्ही आता आज मार्केटमध्ये माल आणला, त्याबद्दल तुम्हाला रेटच्या बाबतीत किंवा काय बाकी काय अडचणी आल्या?
हे आहे वरचं तेहतीस तीन हजार तीन
नाही, रेट तर घरच्यापेक्षा दहा रुपयाने वाढावायचं.
दहा रुपये वाढले.
हा, म्हणजे कसं अं, घरी मागते ती आणि जे आपला डांबऱ्या
बरोबर.
त्यांचं सव्वा चालू.
जे अं, खरडा जो माल आहे का नाही तो घरी नेतच नाही ती घरची, म्हणजे म्हणजे आम्हाला चालतच नाही असं म्हणते ती, म्हणजे
नाही, साडेआठ हजार. ते वारा
दहा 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 रु दहा दहा रुपये जर तुमचे वाढत असतील तर किती किती मोठी वाढ आहे?
माल घेत नाही ती. दहा रुपये वाढलं म्हणजे वाहतूक जाऊन, नाही नाही वाहतूक जाऊन सगळा खर्च वजा जाऊन दहा रुपये वाढते ते.
सगळा खर्च वजा. बरोबर. हां हां हां. मग एकंदरीत तुम्ही समाधानी, कारण की तुम्हाला आज
नाही, बऱ्यापैकी हो का, K. D. Choudhary च्या इथं आलं तर बऱ्यापैकी समाधानी राहतंयच माणूस. आणि माझं आणि शेटजीचं पहिल्यापासून, म्हणजे माझा मुलगा बारका होता त्यावेळेस आणला होता, तो म्हणला मला आता मी जातो म्हणला, या खेपला म्हणला मी जातो, पण म्हणलं तुला पुण्यात सुधारायचं नाही, म्हणलं तू नको जाऊ.
हम्म, हम्म. हा हा. अच्छा. हा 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 हा.
<laughs> त्याची भरपूर इच्छा होती, आता दहावीत गेलाय तो, पण त्याची भरपूर इच्छा होती.
पुढच्या वेळेस येताना त्याला हा.
शेटजींना पण माहिती, शेटजीनी पाठीवर थाप टाकली होती, बारका मुलगा मार्केट बघायला आला म्हणून सात आठ वर्षापूर्वी कधी.
<laughs> बरोबर. <laughs> हा हा. बरोबर.
मग तो म्हणला मी जातो म्हणला गाडीवाल्या संग, म्हणलं नको म्हणलं तसं.
कारण की काय आहे, विषय असा आहे की आपण स्वतः शेतकरी आहोत, त्यामुळे घरगुती वातावरणात शेतकऱ्याच्या व्यथा आपल्याला माहिती आहे, स्वतः आपण शेतकरी असल्यामुळं.
हम्म.
त्यामुळे आपण बऱ्यापैकी सगळ्यांना जे काही अडचणी आहेत त्याच्यातनं आपण नवीन नवीन अपडेट करत आपण पुढे चाललेलो आहोत सगळ्यांना. आणि एक घरगुती वातावरण इथं नक्कीच तुम्हाला पाहायला मिळणार आहे, कारण की स्वतः आम्ही शेतकरी आहोत त्याच्यामुळं. बाकी सगळं काय अडचणी अजून तुम्हाला बाबा?
काय नाही काय.
व्यवस्थित, एकदम व्यवस्थित.
नाही, एकाही मार्केट
तुम्ही आता मला वाटतं दोन तिसरा दिवस आहे तुमचा इथं, दुसरा दिवस आहे, तर तुमचं काय आहे मत, काय आहे कसं?
दुसरा दिवस. चांगला माल विकतो.
एकदम ओके.
हम्म. बाकी सुविधा चांगली आहे.
बाबा आज गेले दोन दिवस झाले इथंच आहेत, तर सातत्याने त्यांना आता इथंच थांबून त्यांच्या घरून घरून माल बोलावतायत.
हम्म. मी दरवर्षी माझे दहा खेप असतोच, वीस टन पंचवीस टन माल आणतो, दुसरीकडे जात नाही.
बरोबर. का जात नाही तुम्ही दुसरीकडे?
इथं मालाची किंमत पण होती, पेमेंट पण टायमाला भेटतं, सुविधा पण आहे. मी बाकीकडे पाहिलंय, इंदापूर पाहिलंय, ते सोलापूर पाहिलंय, आळेफाटा आहे ना, घेतो तुमच्याकडे.
इंदापूरला इंदापूरला आपलं पण आहे ना मार्केट, मग त्या ठिकाणी तुम्ही नक्की आवर्जून यंदा भेट दिली पाहिजे, कारण तुम्हाला ते थोडं जवळ आहे.
Nashik हे सगळं मार्केटिंग केली मी.
सगळं ओके.
नाही, अं, चौधरी उद्योग समूह सोडून दुसरीकडं म्हणजे शेतकऱ्यांची सोय कोणी नाही करत. शेतकऱ्यांची म्हणजे बाथरूम पासून सगळी सोय करायची म्हणलं ना एवढं सोपं. आंघोळ, मी आंघोळ केली सकाळी, आंघोळ करून फ्रेश होऊन एकदम <laughs>
कसं वाटतं? एकदम फ्रेश, घरच्यासारखं. चालतंय. एकंदरीत तुम्ही समाधानी सगळे लोक आहात. हो. ठीक आहे, धन्यवाद.